मित्रांनो, आपण लहान असल्यापासूनच, आपण शाळेत आल्यापासून आपल्याला एक गोष्ट शिकवली जाते की झाडे लावा झाडे जगवा. काहींना तर आजी आजोबांनी झाडे लावलेली सुद्धा असतील, पण चांगल्या गोष्टींना आपण काही ना काही अपवाद देखील असतात. मित्रांनो, काही झालं तरी तीन झाडे आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये लावायचे नाहीत. ही तीन झाडे घरामध्ये बरबादी आणतात. माता लक्ष्मी आपल्याला घरातून उलटा पावलांनी निघून जाते. तुम्ही धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीची पूजा अर्चना करत असाल. काही झाडेसुद्धा माता लक्ष्मी सप्रिय असतात, जसे की तुळस, मनी प्लांट, केळीची रोपे झाडं माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय आहेत आणि ही झाडे लावल्याने आपल्या घराची प्रगती असते. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे हे मात्र अत्यंत अशुभ मानले गेलेले आहेत. ही झाडे आपल्या घराभोवती घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण करत असतात. परिणामी घरामध्ये पैसा टिकत नाही व गरिबी दारिद्र्य देखील समोर जावे लागतात. असे काही झाडांची ओळख तर भूतप्रेताचा निवासस्थान मानले जातात. विशेषतः रात्रीच्या वेळी या झाडांच्या अवतीभोवती देखील भूतांचा वापर असतो, अशी कथा ऐकायला मिळत असतात. तर मित्रांनो, ते तीन झाडे कोणते आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात पहिले झाड आहे ते म्हणजे चिंचेचं झाड. चिंचेचे नाव जरी ऐकलं तर आपल्या तोंडाला पाणी सुटतात. मात्र चिंचेचं झाड आपल्या अंगणात होते किंवा घरात चुकूनही लावायचं नाही, कारण भल्या भल्याच्या तोंडचं पाणी ह्या चिंचेच्या झाडाने पळवलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलं आहे की हे झाड अत्यंत अशुभ आहे. चिंचेचं झाड हे नकारात्मक प्रतीक आहे. हे झाड तर तुमच्या घरासमोर अथवा अवतीभोवती असेल तर त्या घरात गरिबी निरंतर वास करते. हे झाड वाईट शक्तींना आकर्षित करते. विशेषतः रात्रीच्या वेळी ह्या झाडावर भूतप्रेताचा वास असतो असे मानण्यात आले आहे. ज्या घरासमोर चिंचेचं झाड असतं त्या घरातील प्रगती थांबते. कितीही मेहनत, कितीही परिश्रम केले तरी त्या घराची प्रगती कधीच होत नाही. मित्रांनो, दुसरं झाड आहे ते म्हणजे नागफणी. हे झाड केवळ वाळवंटात आढळतात. आजकालच्या फॅशनच्या नावाखाली हे झाड लावण्याची नवनीच प्रथा सुरू केली आहे. हे झाड घरात किंवा घरासमोर असेल तर घराची शांतीभंग होते. घरातील लोक कोणत्याही क्षुल्लक कारणावरून एकमेकांशी भांडत असतात. अनेक जण झाड लावल्यानंतर न दुर्घटनेचं प्रमाण वाढल्याचं सांगितलं आहे. हे झाड लावल्याने घरातील लोक वारंवार आजारी पडत असतात. थोडक्यात सांगायचं तर त्या घराची प्रगती थांबते. अशा घरात सुख शोधून देखील सापडत नाही. मित्रांनो, तिसरं झाड ते म्हणजे बोराचं झाड. चिंचेच्या झाडाप्रमाणेच बोराच्या झाडावर सुद्धा भूतप्रेतचा वावर असतो असे सांगण्यात आले आहे की त्या संबंधीच्या अनेक कथा तुम्हाला ऐकल्या देखील मिळालेल्या असतील.
किंवा तुम्ही ऐकले देखील असाल. नकारात्मक शक्तीचा मोठा वास ह्या बोराच्या झाडावर असतो. हे झाड तुमच्या घरात किंवा अंगणात असेल तर मोठे दुर्घटना घडू लागतात आणि अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. विनाकारण कोणत्याही शिल्लक कारणास्तव पैसा खर्च होऊ लागतो. पैशाची बचत करायची ठरली तर बचत होत नाही. प्रत्येक कामात अडथळे येऊ लागतात. म्हणून बरेच झाडेसुद्धा घरात किंवा अंगणात लावायची नाही. मित्रांनो, ही झाडे सुकलेली किंवा गळून पडलेली असेल तरी ती झाडे कोणतेही असो, अशा प्रकारची झाडेसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. म्हणूनच अशी झाडेसुद्धा आपल्या आजूबाजूला परिसरात असू नयेत. तर मित्रांनो, हे होतं माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. Thank you.